मॅडम आम्हाला संस्थेमधनं काढून टाकतील.
कशाला काढून टाकते?
म्हणून आम्ही कोणाला बोलत नाही.
एक मिनिट, मॅडमच्या मालकीची संस्था नाहीये हा, ही जागा ठाणे महानगरपालिकेची आहे.
मग आम्ही बोललो ना, मॅडम म्हणतात कपडे भरा आणि चालू पडा. आम्ही कुठे जाऊ?
आज आजपासून ही संस्था आम्ही चालवणार. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला आजपासून कशाचीच कमी पडून देणार नाही. आजपासून तुम्ही उपाशी राहणार नाही. हा सन्माननीय राजसाहेबांकडनं तुम्हाला आमचा शब्द आहे. ठीक आहे.
मावशी,
आजचं जेवण आलं का?
आज का खाना आया क्या?
अभी तक आया नहीं.
कल भी नहीं था ना? शाम को क्या किया?
आपने जो दिया हो.
बघितलं आम्ही दुपारी जे जेवण दिलं.
त्याच्यानंतर काही नाही आलं, बरोबर?
त्यांच्याकडून काहीच जेवण वगैरे काहीच नाही.
तुम्ही मला का नाही सांगितलं? बाकीच्या वेळेला येता ना माझ्याकडे, ह्या वेळेला का नाही आले तुम्ही माझ्याकडे की दादा चार दिवस झाले लोकांना जेवायला नाहीये, ज्येष्ठ नागरिकांना?
आता काल परवा दिवशी वडापाव वगैरे आला होता सर, म्हणजे
अरे पण तुम्ही दुस- तुम्हाला नाही झेपत तर तुम्ही बाहेर पडा ना, कोणतरी आम्ही येऊ, आम्ही चालवू संस्था. कुठे मॅडम? मॅडमला फोन लाव. तुम्ही नका संस्था चालवू, आम्ही चालवतो ती संस्था, आम्हाला द्या.
बोर्ड लावलाय महानगरपालिकेचा.
तुम्ही कशाला चालवता ही संस्था? मॅडम अविनाश बोलतोय, Avinash Jadhav. मॅडम चार दिवस झाले लोक जेवत नाहीयेत
सहा दिवस.
ना. मॅडम काल रात्री आमच्या प्रज्ञाने आणून दिलं, आत्ता दुपारचे दीड वाजले, जेवण नाहीये लोकांना, सकाळचा नाश्ता नाही झालाय. हा मॅडम, हेच जर तुमची आई असती तर तुम्ही सिलेंडरची वाट बघितली असती का? काय केलं असतं? पण आता होतं ना मॅडम, एक दिवसाचं जेवण म्हणजे तुम्ही असं बोलू शकता नाही काल नाही जेवली, उद्या परवा जेवली चालेल, असं चालेल का? चार दिवस झाले ही लोक सगळी मला सांगतायत की चार दिवस झाले आम्ही जेवलो नाही. हा लय डेंजर प्रकार आहे ना.
कर्मचारी पण नाही साफसफाई करायला, नुसती पॅरलाइज असलेली महिला पण
मिरची, बीट आणि याचं काय जेवण मिळणार बनणार मला तू सांग.
नाही सर, बरोबर आहे, पण आता हे आपले आजी आजोबा खातात ना सकाळी सकाळी काही.
मग हेच खाऊन त्यांनी जगायचं?
नाही नाही, तसं नाही, म्हणजे जर
इकडे इकडे या. या साईडला.
काय आणलं वाटायला सुरू कर, आपली वाट बघू नको. हं? काय घेऊन आलेस?
बिस्किट.
ते ते जेवण येत आहे.
पण ते जेवण पण आता सांग जरा.
सांगितलंस तू? कोणी सांगितलं?
नाही नाही, दोन्ही.
सांगितलेस की नाही?
सा- सांगतो नाही, सांग ना.
दहा मिनिटं. आता जे आहे ते तर वाटून टाका.
आणि ह्यांच्याकडून शंभर शंभर रुपये.
या या दादा, या इकडे या काका.
कोणी घेतले शंभर रुपये?
दोनशे दोनशे रुपये ह्यांच्याकडून देण्यात आले.
हो, पण दोनशे रुपये कसले घेतले तुमच्याकडे?
या आजोबा या.
हे काय रे, इकडे त्या पोराला बोलो.
त्या आजोबा, त्या त्या मुलं.
आज पण दिले.
मला एक सांग, दोनशे रुपये कसले दिले त्यांना घेता तुम्ही लोक यांच्याकडनं?
अं, सर, आपले जो मॅडम
बोल बोल, ऐकतो मी तुला, बोल, काय घाबरू नको.
काय नाही घाबरत, काय नाही नाही
तुझं काही दोषच नाहीये. तुला दिलं असतं तर तू वाटलं असतं, त्यामुळे आम्हाला तुझ्यावर काही राग नाहीये. पण दोनशे दोनशे रुपये कशासाठी घेतले?
आपण गॅससाठी वगैरे देतो सर. आणि जे का आपले इथले जे आहेत ना लाभार्थी, ते जॉबला वगैरे जातात आणि जे आपलं टेंडर प्रोसेस
पण गव्हर्नमेंटच्या नियमात ते आहे, तुम्ही जर जागा वापरता की यांच्याकडनं दोनशे रुपये घेऊ शकता तुम्ही, असं आहे?
ते ते नाही हा, असं काही नाही सर.
मग का घेता?
पण आपलं जे टेंडर आहे ना, आठ महिन्यापूर्वी संपलेलं आहे आणि ते आठ महिन्यापासून फ्रीज चालतंय सर, काहीच नाही, पीएमसी कडून काहीच नाही आपल्याला.
नाही, हे चुकीचं आहे.
आणि sir, monthly thousand rupees pay करतो.
तुम्ही मंथली हजार रुपये पण पे करता?
Apart from that we are paying thousand rupees.
मी नाही चालून देणार याच्या पुढे, बंद. याच्या पुढे जर तुम्ही अशा प्रकारे जाणार असाल, म्हणजे संस्थेने घ्यायचं, मग संस्था कसली? याच लोकांनी पैसे काढून करायचं असतं तर हे दहा जण मिळून दहा हजार चांगल्या रूममध्ये राहतील, तुमच्याकडे कशाला राहतील? आणि तुम्ही कुठे करताय? ठाण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये हे सगळं करताय.
आणि सर, जर ते हे तुम्ही दिले ना तर तुम्हाला हाकलून देऊ. बॅगा उचला आणि
नाही नाही, आजचा शेवटचा दिवस आहे संस्थेचा, उद्यापासून मी ही संस्था सांभाळणार.
मी काय म्हणतो हे सर,
हा,
सर, हे वयोवृद्ध आहेत, त्यांचं पण
हे दोन काय ते आम्हाला हे दिलं गिफ्ट वगैरे, ते पोरगे गिफ्ट नाही ना, माझे गिफ्ट असं नाही.
असं काय होणार नाही, मी बसलोय ना, तुम्ही उद्यापासून विचारच करू नका या गोष्टीचा. Avinash Jadhav, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. मी आता आहे आमच्या ठाण्याच्या मध्यवर्ती भागेमध्ये. इथे एक ठाणे महानगरपालिका समाज विकास विभाग दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत इथे एक वृद्धाश्रम चालवते.
अंत्योदय.
हे वृद्धाश्रम तुम्हाला असं वाटेल की इथे हिरव्या भाज्या ठेवल्या आहेत, म्हणजे खूप काही चांगलं काम होत असेल. हे हिरव्या भाज्या आहेत ना, या रस्त्यावर अतिक्रमणमधनं ज्या भाज्या उचलतात ना त्या भाज्या आहेत. आणि भाज्या बघाल तर मिरच्या, ही सगळी माणसं सत्तरीच्या पुढची आहेत. लाल मिरची, आळं, बीट, गाजर आणि इकडे काही काकड्या ठेवलेल्या आहेत. ह्या सगळ्या अतिक्रमणमधनं आलेल्या आहेत. आणि पहिली सुरुवात करताना सांगतो की ह्या लोकांना मागची चार दिवस जेवण नाही. ही चार दिवस ही लोक विविध ठिकाणाहून येणार, एक तर जेवण असेल तर, नाही तर उपाशी. आपण काही लोकांशी बोलूया. खरं तर ही संस्था महानगरपालिकेने एका संस्थेला चालवायला दिले आणि त्याचे पैसे दिले जातात. आता त्या संस्थेचं असं मत आहे की मागचे आठ महिने झाले यांना महानगरपालिकेकडनं कुठलीही मदत मिळालेली नाही. आमच्या ठाण्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि खरंच मला दरवेळेला स्वतःला लाज वाटते की मी माझ्या ठाण्याबद्दल वाईट बोलतोय. ठाण्याचा ट्रॅफिकचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, आज हा तिसरा विषय घेऊन मी तुमच्या समोर येतोय. मोठमोठ्या इमारती बांधायच्या, त्याच्या त्याचं मोठं थाटात उद्घाटन करायचं आणि त्याच्यानंतर काय होतं ते तुम्ही बघायला या.
ताई, तुम्ही कधीपासून आहात इथे?
इथे मला झाली दोन वर्ष.
तुम्हाला पॅरालाइज मारलाय.
हा.
मगाशी मी आलो तेव्हा तुम्ही बाथरूम धुत होता. काय तुम्हीच बाथरूम धुता?
हो हो मॅडम, तर बाथरूम धुवा, थंड धुवा.
हे सगळं तुम्हीच करता? बाथरूम बिथरूम धुवायचं काम तुम्हीच करता?
हा, हो हो.
बाकी मदतीला कोण नसतं?
कोण नाही.
ठीक आहे. या आजींनी आमच्या प्रज्ञाकडे तक्रार केली होती. या आजी आहेत. आजी, किती दिवस झाले जेवले नाही तुम्ही?
चार दिवस, चार दिवस.
किती दिवस झाले? चार दिवस झाले जेवण मिळालं नाही. आज सकाळपासून काय खाल्लंय?
काय नाही.
सकाळपासून काही नाही खाल्लं. आता दुपारचे दोन वाजत आले तरी तुम्हाला काही जेवायला दिलेलं नाही.
ते ह्यांनी चपाती भाजी आणलेली ना काल, हा ती ठेवलेली.
दादा, तुम्ही कोणाला सांगत? आता आपल्या पोरांनी चपाती भाजी आणली, कालची आहे ती. मग मला एक सांगा, तुम्ही कोणाकडे तक्रार नाही करत याची?
कुठे करणार
तक्रार कशी करणार?
तुम्हाला चालताच येत नाही.
मी
मिसेस माझी.
हा, हे तुमचे मिस्टेस आहेत का? ठीक आहे. आम्ही आज आजपासून तुम्ही उपाशी राहणार नाही, हा सन्माननीय राजसाहेबांकडनं तुम्हाला आमचा शब्द आहे. ठीक आहे.
नमस्ते.
हो हो. हे हे एवढंच नाही आहे, तुम्हाला ही महिलांची केबिन आहे.
पण साहेब, आम्ही तुम्हाला जर तक्रार केली तर आमच्या मॅडम आम्हाला संस्थेमधनं काढून टाकतील, म्हणून आम्ही कोणाला बोलत नाही.
त्या कशाला काढून टाकते? एक मिनिट, मॅडमच्या मालकीची संस्था नाही आहे हा, ही जागा ठाणे महानगरपालिकेची आहे.
मग आम्ही बोललो ना, मॅडम म्हणतात कपडे भरा आणि चालू पडा, आम्ही कुठे जाऊ?
आज आजपासून ही संस्था आम्ही चालवणार. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला आजपासून कशाचीच कमी पडून देणार नाही. हे हे एवढंच नाही आहे. आता हे ते बाजूला एक पुरुषांचं पण डिपार्टमेंट आहे, तिथे पण तुम्ही बघू शकता. हे आहे पुरुषांचं डिपार्टमेंट. हा, आणि जर तुम्ही इथे पण बघाल तर इथे काही व्यवस्था नाही आहे. म्हणजे काही जणांना गाद्या आहेत, काही जणांना या गाद्या पण कोणी ना कोणीतरी गिफ्ट केलेल्या गाद्या आहेत. म्हणजे एका बेडला गाद्या आहेत, बाकी लोक अशीच झोपलीत. म्हणजे या माणसाला जर तुम्ही बघाल तर शेजारी भगवद्गीता ठेवून हा माणूस झोपतो. त्याचा किती देवावर विश्वास असेल? आणि एवढं देवावर विश्वास असल्याच्या नंतर जर अशा प्रसंगात त्याला जावं लागत असेल तर आपण करणार काय हो? कोणावर विश्वास ठेवायचा? इकडे मी यांच्याशी बोललो. इकडे इकडे तुम्ही किती पैसे देता दर महिना संस्थेला? बोला बोला, तुम्हाला कोणी काढणार नाही हो, माझी जबाबदारी.
सर, आम्ही हजार रुपये प्रति महिना ते अर्जामध्ये नमूद केलं.
प्रत्येक महिन्याला हजार रुपये तुम्ही देता. तुम्ही अर्जामध्ये केलं.
येस.
आता किती दिवस झाले गॅस नाहीये?
गॅसला जवळ दहा दिवस झाले.
गॅस नाही, तो नळ एवढा गळतोय, तो कोण रिपेअर करत कोणच नाही.
तो पण रिपेअर कोण करत नाही.
सगळं पाणी टपटप टपटप गळत असतं.
उद्यापासून या संस्थेचा ताबा आम्ही घेणार आणि सगळी मदत आम्ही तुम्हाला मदत करतो. मेडिकलपासून सगळी मदत आम्ही राज साहेबांच्या मार्फत तुम्हाला पोहोचवणार. ठीक आहे.
ठीक आहे.
सो मला असं वाटतं की ही आहे ठाण्यातली आणखी एक बाजू जी तुम्हाला कोणाला माहीत नाही आहे. ठाणे महानगरपालिका आमची चार हजार कोटीची आहे आणि ठाणे महानगरपालिका चार हजार कोटीच्या ठाणे महानगरपालिकेमध्ये एक पंधरा वीस लोकांचं हे वृद्धाश्रम आहे जे ठाणे महानगरपालिका चालवते, ज्याचं टेंडर आठ महिने झाले रिन्युअल झाले नाही, पण रोज कोटीचे टेंडर आमच्याकडे निघतात, दीड हजार कोटी, दोन हजार कोटी. मला वाटतं यात पैसे खायला नाही आहेत, या टेंडरमध्ये यांना कट मिळणार नाहीये, म्हणून इथे कोणाचं लक्ष नसावं. पण हे दुर्भाग्य आहे आमच्या ठाण्याचं. हां, आणि पुन्हा सांगतो, कोणाच्या ऑफिसच्या पाठी आहे मला घेणं देणं नाही, पण हे आमच्या ठाण्याचं दुर्भाग्य आहे. हां, सो जे वरून वरून ठाणं तुम्हाला दाखवलं जातंय त्याच्या आतमध्ये आणखी एक ठाण्याची बाजू आहे, ही ठाणेकरांनी समजून घेतली पाहिजे. आमच्याकडे धर्मावर सगळं चालतं, माझं मत आहे धर्माच्या पलीकडे या माणसाच्या ह्या माणसाच्या धर्माला काय करणार तुम्ही? जो जेवला नाहीये चार दिवस त्याच्या धर्माला काय करणार तुम्ही? हिंदू बोलून होणार नाही हो, तुम्हाला हिंदूंसाठी काम पण करावं लागेल. हा, मतदानाच्या दिवशी हिंदू बोलून होणार नाही. धन्यवाद. जेवायला तुम्हाला
आपल्याकडं मेन जिरं मसाला मागवा.
जिरा,
जिरं मसाला, लाल तिखट.
जिरा
हां, जिरा मसाला, लाल तिखट आणि कांदे.
मसाला, कांदे,
हां, लसूण बिसून मागवा.
लसूण, अजून काय हवंय?
अजून आणि तेल आणि बाकी काय आणि डाळ.
तेल. डाळ किती? डाळ कोणती
डा डाळ तुरीची आणा, कशी जे असेल ती असेल चालेल. मी मिक्स करून मिक्स करून मी वरण बनवते तर.
चांगली आणतो ना, तुरीची डाळ.
हां, चालेल तुरीची डाळ.
अजून काय हवंय? तांदूळ, तांदूळ.
हां, तांदूळ.
अजून काय हवंय सांगा मला.
अजून तेल.
तेल, तेल तर सांगितलं.
तेल सांगितलं.
कडधान्य सांगू?
हां, कडधान्य असेल तर भिजत घालीत जाईल ना मी थोडं थोडं सगळं. कडधान्य रोज भिजत जाईल सगळं.
कडधान्य. अजून काय हवंय?
बस, चालेल.
जा.